नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हे आंब्याचे झाडं लावले होते मित्रांनो. आपण आता रेन पाईप लावले, कटिंग केलं ते आपण झाडाची. आता कसं आहे, थंडी सुटली आहे, थोडं आभाळ आलं मध्ये. आता आपण लावलं रेन पाईप. हे बघू शकता रेन पाईप आहे मित्रांनो. आपण लेवल येण्यासाठी काही ठेवलं होतं मित्रांनो, त्याला आता फुटवे बी फुटायला सुरू झाले. हा डोळा फुटायला लागले, हे बघू शकता. इथून कटिंग केलं तर आपण, याला डोळा यायला लागला, डोळा यायला लागला मित्रांनो. हे बघू शकता. साईडनं बी निघाले मित्रांनो. इथून एक निघते, हर पानाच्या जागून एक निघते मित्रांनो. इथून एक निघाला आहे, इथून एक निघताय, डोळा फुगला आहे इथं. ही उन्नी लागली होती मित्रांनो, आपलं झाडाचं ते लाकूडच मोडून निघालं, असं फुटलं मित्रांनो त्यानं. हे बघा किती ब्रँचेस ठेवलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात निघाल्यात मित्रांनो, सात कटिंग केल्यापासून. आणि इथं बी निघाल्यात मित्रांनो, वर बी निघाल्यात, खाली त्याच झाडाला निघाल्यात मित्रांनो. हे बघू शकता. ह्याला आपण तसं ठेवलं होतं, ह्याला ऑलरेडी होते तीन मित्रांनो. आता आले की इथून कट करायची आता आपल्याला. ह्याला विसरले वाटलेले मित्रांनो, ह्याला आलं तर कटिंगला इथून. हे बघू शकता, हे तिथं हा मित्रांनो ते कट केलेलं आहे, दुसरा आहे. हे बघू शकता किती चांगलं फुटलेलं मित्रांनो. एक बुरशीनाशक घेतले आपण, हे बघू शकता. हे बारीक होतं मित्रांनो, म्हणून आपण ह्याला हे केलं नाही, काही केलं नाही. इथून आल्या दोन फुटवे, हे बघू शकता. याला बी इथून कट केलं तर आपण.
ह्याला वाढायला सोडलं, ह्यानं वाढला लय. ह्याची बी कटिंग केल्यासारखंच आहेत मित्रांनो तीन पानं. ह्याची केलं तर बघा मित्रांनो, हे फुटलेत मित्रांनो असे. पाणी जारी आहे.